मित्रांनो, आमचे व्हिडिओ बघण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळतील. आणि आमचा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thank you.
कसे आहात मित्रांनो, मजेत ना? आणि असेच मजेत राहा. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या Malvani Life या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, गेल्या वेळचा तुम्ही होळीचा व्लॉग बघितला. मी त्या व्लॉगमध्ये सांगितलेलं तुम्हाला की Kokan मध्ये विविध परंपरा, विविध रूढी ही प्रत्येक भागाप्रमाणे बदलत जाते, तर त्या त्या पद्धतीने होळी साजरी केली जाते. तर आज आपण बघणार आहोत ती निशाण आणि शिमगोत्सव. निशाण म्हणजे काय असतं की जो देवीचा पालक पताका आहे, म्हणजे जे देवीच्या पालखीच्या पुढे जो झेंडा असतो, हा झेंडा प्रत्येकाच्या घरी लावला जातो, प्रत्येकाच्या घरी नेला जातो आणि तिथे त्या त्या घरातल्या मूळ व्यक्तीच्या हस्ते त्या झेंड्याची पूजा केली जाते ब्राह्मणांकरवे. आणि त्यानंतर हा आपण बघणार आहोत ते शिमगोत्सव, म्हणजे जो होळीचा नाच काढला जातो, जो Shimga काढला जातो, तो नाच कशा प्रकारे काढला जातो, कसे ते पात्र रंगवली जातात आणि काय काय पात्र असतात, कसे गाणी गायली जातात, वाजवली जातात आणि कसा हा नाच नाचला जातो, तर हे सगळं आपण ह्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
होळीच्या दुसऱ्या दिवसापासून गावातील प्रत्येक घरात देवीचा पालक पताका म्हणजेच देवीच्या पालखीपुढे असणारा झेंडा फिरवला जातो. याला निशाण असे म्हणतात. पुजारी, वर्सलदार मानकरी आणि गावकरी या निशाणाबरोबर संपूर्ण गावात 3 दिवस फिरतात. गावाच्या वाढीनुसार हे 3 दिवस विभागले जातात. निशाण अंगणात आल्यानंतर ते निशाण पाटावर उभे करून घराला लावले जाते. घरातील मुख्य व्यक्ती या निशाणाची पूजा करतात. निशाणाबरोबर आलेल्या पुजारी, ब्राह्मण, वर्सलदार मानकरी, वाजपी व गावकरी या सर्वांना प्रत्येकाच्या घरातून गोडधोड पदार्थ व आपापल्या कुवतीप्रमाणे पैसे वाटले जातात.
गावच्या सीमेच्या एका सीमेपासून दुसऱ्या सीमेपर्यंत हे निशाण फिरते. तिसऱ्या दिवशी अखेरीस हे निशाण गावच्या सीमेवर असणाऱ्या काशी कल्याणी या देवस्थानासमोर येते. येथे आल्यानंतर सर्व गावकरी एकत्रित जमतात व तेथे कच्चे शेंगदाणे सर्व गावकऱ्यांमध्ये वाटले जातात आणि धूळ उडवून पुन्हा हे निशाण होळीच्या दिशेने प्रस्थान करते.
मोहन मोहन मोहन
हे निशाण होळीच्या ठिकाणी आल्यानंतर तेथे गाराणे घालून या कार्यक्रमाची सांगता होते.
मित्रांनो, आता आपण बघितली ती धुळवड आणि निशाण. आणि आता निशाण झाल्यानंतर आज आम्ही वाड्यातली किंवा गावातली मुलं एकत्रित येऊन नाच काढणार आहोत, शिमग्याचा नाच काढणार आहोत, शिमगोत्सव साजरा करणार आहोत. तर हा शिमगोत्सव कशा प्रकारे साजरा केला जातो ते आता आपण बघणार आहोत.
मित्रांनो, आज आपण आलो आहोत ते रेवंडी गावातील शिमगोत्सव मंडळाला भेट देण्यासाठी. आपली संस्कृती जपण्यासाठी, परंपरा टिकवण्यासाठी आणि नाचातून जमलेल्या पैशातून गरजू लोकांना मदत करण्यासाठी हा नाच काढला जातो. रंगपंचमीच्या दुसऱ्या दिवसापासून हा नाच काढला जातो. सायंकाळी सुमारे 7 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत हा नाच प्रत्येकाच्या घरी जाऊन सादर केला जातो. गोमू, राजा, राक्षस, शेषनाग, हनुमान, शंकासूर अशी अनेक पात्रे या नाचात रंगभूषाकार श्री तारक शशिकांत कांबळी हे स्वतः रंगवतात. बालगोपाळ मंडळींपासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्व मंडळी एकत्रित येऊन या नाचात सहभागी होतात. नाचात सहभागी होणाऱ्या मुलांना ने-आण करण्यासाठी आणि सजवण्यासाठी एक टीम, रात्रीच्या जेवणाचे नियोजन करण्यासाठी एक टीम, वाजपाचे साहित्य उचलण्यासाठी एक टीम, बत्ती म्हणजे प्रकाश योजनेसाठी एक टीम अशा वेगवेगळ्या टीम या नाचासाठी काम करतात. सर्व पात्रे रंगल्यानंतर या नाचाला सुरुवात होते. मृदुंग, पेटी, चाळ, चकी च्या तालावर हा नाच घराघरात नाचला जातो.
प्रत्येकजण आपापल्या कुवतीप्रमाणे या नाचाला पैसे देतो. 3 दिवस साधारण 150 ते 200 घरात नाचून सुमारे 35 ते 40 हजार इतकी रक्कम जमा होते आणि ही जमा झालेली ही रक्कम समाजकार्यासाठी तसेच गरजू व्यक्तींना मदत म्हणून दिली जाते. मित्रांनो, तुम्हाला आमचा हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची बेल आयकॉन आहे ती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळतील. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येऊ. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.
तुझ्या नामाचा महिमा, तुझ्या नामाचा महिमा, आज पावन गेले आम्हा, आज पावन.